नमस्कार, मी seema पाटील, Marathi Khadya Padarth या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत फ्लॉवर बटाट्याची भाजी. जेवण करायला सुरुवात केली की पहिला प्रश्न आपल्याला पडतो तो म्हणजे आज भाजी कोणती करायची. कोणती भाजी केल्याने घरातल्यांच्या पोटामध्ये चार घास जास्त जातील असाही विचार मनामध्ये येतो. म्हणूनच आज आपण करणार आहोत फ्लॉवर बटाट्याची भाजी. अतिशय सोपी, साधी आणि अतिशय टेस्टी, झटपट होणारी अशी ही भाजी आहे. ना कोरडी ना रस्सेवाली, डब्यामध्ये नेण्यासाठी अतिशय सोयीची भाजी आपली आहे. भाकरीबरोबर, फुलक्याबरोबर किंवा चपातीबरोबर, कशाही बरोबर ही भाजी मस्त लागते. चला सुरुवात करूया फ्लॉवर बटाट्याची साधी, सोपी आणि झटपट होणारी अतिशय टेस्टी भाजी. चला, फ्लॉवर बटाट्याची भाजी करण्यासाठी मी फ्लॉवर घेतला आहे. या फ्लॉवरचं धुवून, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याचे छोटे छोटे तुरे असे कापून घेतलेले आहेत. दोन टोमॅटो घेतलेले आहेत, ते मी बारीक कापून घेणार आहे. दोन कांदे घेतले, ते सुद्धा मी बारीक कापून घेणार आहे. एक बटाटा घेतला आहे, तोही घालणार आहे मी. आणि हा खडा मसाला घेतला आहे फोडणीमध्ये घालण्यासाठी. दोन तमालपत्र आहेत, चार लवंग आहेत, एक दालचिनी त्याच्यात छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, दोन वेलच्या घेतल्या आहेत आणि चार मिरी घेतलेल्या आहेत. आणि एक मिरची मी त्याच्यामध्ये अशी उभी कापून टाकणार आहे भाजीमध्ये. फोडणीला घालण्यासाठी आले लसूण पेस्ट आहे ही. लाल तिखट आहे हे एक चमचा वापरणार आहे. अर्धा चमचा मी हा गरम मसाला वापरणार आहे. अर्धा चमचा जिरं वापरणार आहे. अर्धा चमचा हळद वापरणार आहे. एक चमचा मी धण्याची पावडर वापरणार आहे आणि अर्धा चमचा कसुरी मेथी घालणार आहे. फ्लॉवरला उग्र दर्प असतो, त्यामुळे तर कसुरी मेथीने त्याचा दर्प जरा मारला जातो. फोडणीमध्ये मी दही घालणार आहे, मीठ स्वादानुसार घालणार आहे आणि काश्मीरी चिली पावडर वापरणार आहे. चला आता फोडणी घालायला सुरुवात करूया. मी गॅसवरती हे पाणी तापत ठेवले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ घालते आणि पाव चमचा हळद टाकते. त्याच्यामध्ये आपण आधी हे फ्लॉवरचे जे मी तुरे काढलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत, ते मी याच्यामध्ये घालते, कारण याच्यामध्ये समजा काही किडे किंवा काही असतील तर ते साफ होतील, आपला फ्लॉवर साफ होईल. त्यासाठी फक्त उकळायचं नाही आहे, फक्त गरम करायचं आहे पाणी आणि त्याच्यामध्ये घालून ठेवायचं आहे एक पाच मिनटं. पाणी आपलं आता गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता पाच मिनटं आपण असंच ठेवूया. हे हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये पाच मिनटं डुबवून ठेवूया. तोपर्यंत आपण इकडे कांदे आणि टोमॅटो वगैरे बारीक चिरायचे ते आपण चिरून घेऊया. मी आता गॅस हा घालवते, गॅस आपलं पाणी आपलं गरम झालेलं आहे. फ्लॉवर बटाट्याची भाजी करण्यासाठी प्रथम आपण जो बटाटा घेतला आहे तो सोलून घेऊया.
आणि याचे असे तुकडे करून घेऊया. मोठे मोठेच ठेवायचे तुकडे. आणि मी पाण्यामध्ये घालून ठेवते, कारण बटाटा तसाच कापलेला ठेवला तर तो काळा पडतो, म्हणून मी पाण्यामध्ये घालून ठेवते हे तुकडे. कांदा चिरून घेऊया आपण. थोडा कांदा आपण फोडणीमध्ये घालणार आहोत आणि थोडा वाटणामध्ये घेणार आहोत, म्हणून दोन मोठे कांदे घेतलेत मी. आता याच्यातला थोडासा कांदा आपण फक्त फोडणीसाठी काढ काढून ठेवूया, बाकी सगळं आपण वाटणाला घेणार आहोत. तसंच आपण टोमॅटो घेऊया कापून. आपण हे वाटण्यासाठी घेणार आहोत, त्यामुळे लहान मोठे जरी तुकडे झाले तरी हरकत नाही, कारण वाटायचंच आहे आपल्याला हे. वाटण्यापूर्वी आपण हे तेलामध्ये जरा शॅलो फ्राय करून घेऊया आणि नंतर मग ते वाटायला घेऊया. आपण जे आता कांदा आणि टोमॅटो बा चिरून घेतलं ते आता आपण गॅसवरती थोडं शॅलो फ्राय करून घेणार आहोत आणि नंतर मग ते वाटायचं आहे, मिक्सरमध्ये वाटण वाटायचं. त्याच्यासाठी मी तेल घालते आधी पॅनमध्ये. ह्याच्यामध्ये आपण चांगलं असं टोमॅटो आणि कांदा छानपैकी एकमेकांमध्ये मिक्स झालं पाहिजे, अगदी मऊ झाले पाहिजे कांदा आणि टोमॅटो. आणि मग मऊ झाल्यानंतर आपण तो मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेणार आहोत. आपला कांदा आणि टोमॅटो आता छान शिजलं आहे, मऊ झालेला आहे. आता गॅस घालवूया आणि थंड करायला ठेवूया. पाच मिनिटांनी थंड झाल्यावरती आपण मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेऊया. छान मऊ झाले, रंग पण छान आलेला आहे. थंड करत ठेवूया. फ्लॉवर बटाट्याची भाजी फोडणीला टाकण्यासाठी मी गॅस लावला आहे कढईखाली. आता मी त्याच्यामध्ये थोडं तेल घालते आणि आपण जे बटाटे घेतलेले ना ते जरा आपण शालो फ्राय करून घेऊया आधी. मी कांदा टोमॅटोचं जे आपण मिश्रण शालो फ्राय केलं होतं ते थंड झाल्यानंतर हे वाटून घेतलेले आहे, त्याचा रंग असा दिसतो. बटाट्याचे तुकडे जरासे मोठेच ठेवायचे, ते छान लागतात भाजीमध्ये एकदम. थोडे आपण असे परतून घेऊया तेलामध्ये, त्याची टेस्ट जरा छान लागते. नक्की बटाटे शालो फ्राय करण्यासाठी आपण तेल जरा जास्त घातले. बटाटे झाल्यानंतर आपण तेल थोडं काढून घेणार आहोत. फोडणीला एवढं तेल वापरणार नाही आहोत आपण. बटाटे झाले आहेत आपले, तर गॅस घालवूया आणि बटाटे काढूया.
जास्तीचं तेल आपण काढूया. आता फोडणी करायला घेऊया आपण. फोडणीमध्ये प्रथम आपण खडा मसाला घालूया, जो आपण घेतलेला दालचिनी, दालचिनीचे तुकडे घेतले होते, चार मिरी, चार लवंगा आणि वेलची घेतलेली आणि दोन तमालपत्र, ते सगळे टाकूया आपण. गॅस मध्यम ठेवूया. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकते. जिरं फुललं की मग एक चमचा मी आलं लसूण पेस्ट टाकते. आता त्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेला जो मसाला आहे ना, टोमॅटो आणि कांदा, ते टाकते. फोडणीमध्ये वाटण छान शिजून द्यायचं. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकते, एक चमचा मी लाल तिखट घेतले ते घालते, एक चमचा धणा पावडर टाकते, काश्मीरी चिली पावडर टाकते एक चमचा. मसाल्यामध्ये आता आपण जे आपण वाटण घेतलं होतं त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणी पण ह्याच्यातच टाकते. अर्धा चमचा मीठ टाकूया आपण त्याच्यामध्ये, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाका. आणि अर्धा चमचा मी स्वादासाठी गरम मसाला घालते. आपण खडा मसाला घातला आहे पण स्वादासाठी मी गरम मसाल्याची पावडर टाकते आहे. आता आपण मगाशी जे तळून घेतलेले बटाटे होते ते बटाटे टाकूया. आणि फ्लॉवरचे तुकडे होते ना आपण मीठ आणि हळदीच्या पाण्यामध्ये ठेवलेले ना, मसाला त्याला लावून घेऊया. आता गॅस मध्यम ठेवला आहे मी. थोडंसं पाणी टाकते मी याच्यामध्ये, अर्धी वाटी जवळजवळ, आणि गॅस जरा मोठा करते. आता दहा मिनटं झाकण देऊन ठेवूया आपण हे. गॅस मध्यम करूया, झाकण देऊन दहा मिनटं ठेवूया हे. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. दहा मिनटामध्ये टोमॅटो आणि कांद्याच्या मसाल्यामध्ये फ्लॉवर आणि बटाटा छान शिजून निघेल. आप दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण भाजी शिजली आहे का बघूया. काटा चमचा आपण फ्लॉवरमध्ये घालून बघूया. फ्लॉवर छान शिजला आहे. बटाट्यामध्ये पण घालून बघूया, बटाटा पण छान शिजला आहे.
आता फ्लॉवरला उग्र वास असतो म्हणून आपण थोडीशी ही कसुरी मेथी घेतली आहे, ती अशी थोडीशी अशी रब करायची, मळायची आणि मग ती ह्याच्यात टाकायची फ्लॉवर बटाट्याच्या भाजीमध्ये, म्हणजे फ्लॉवरचा उग्रपणा कमी होतो. आपली भाजी झालेली, आता गॅस घालवूया. किती सुंदर रंग आलाय बघा आपल्या भाजीला, छान आलाय ना रंग. आता पाच मिनिटं जरा थंड करत ठेवूया आणि मग आपण सर्व करूया तिला. पाच मिनिटं जरा थंड करत ठेवूया. आपली फ्लॉवर बटाट्याची भाजी आता तयार झालेली आहे. सुंदर दिसते एकदम ना, छान टेम्पटिंग अशी, आत्ता लगेच खावीशी वाटते. आता ती आपण सर्व करूया. सजावटीसाठी एक मिरची ठेवूया आपण, हिरवी मिरची, आणि कोथिंबीर वरून घालूया. आपली साधी सोपी आणि झटपट होणारी आणि अगदी टेस्टी अशी फ्लॉवर बटाटा भाजी तयार आहे. दिसायला अगदी सुंदर दिसते आणि चवीला पण अतिशय सुंदर लागते ही. हे आजच बटाटा भाजी करून बघा तुम्ही, तुम्हाला तुमच्या घरच्या लोकांना अगदी नक्की आवडेल ती. ही माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचे कॉमेंट्स काय असतील ना त्याही मला कळवा, मी त्याचा नक्की विचार करेन. नमस्कार, पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.